महाळुंग तालुका माळशिरस येथील शिवाजी विठ्ठल चव्हाण वय 22 या युवकाचा गावातील स्मशानभूमीत निर्घृण खून झाला. या प्रकरणी पोलिसांनी तिघा संशयितांना ताब्यात घेतले आहे. ही घटना गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारीच्या मध्यरात्री घडली. शुक्रवारी सकाळी ग्रामस्थांना मृतदेह दिसला आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी 3 संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. मृत युवक शिवाजी चव्हाण हा अकलूज येथील साखर कारखान्यात काम करत होता. तसेच तो हलगी वाजवण्याचेही काम करायचा. रात्री कार्यक्रमामधून हलगी वाजवून शिवाजी घरी आला होता. त्यानंतर स्मशानभूमीमध्ये मृतदेह आढळला. त्याच्या पश्चात आई, पत्नी, लहान मुलगी असा परिवार आहे. पंढरपूरचे डीवायएसपी अर्जुन भोसले, अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे आणि सहकार्यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलीस बंदोबस्त चोख ठेवून पंचनामा केला. डीवायएसपी अर्जुन भोसले यांनी पुढील तपासासाठी पोलिसांना सूचना देऊन वेगवेगळ्या ठिकाणी पथके पाठवली आहेत. महाळुंग गावातीलच काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच गावातील बघ्यांनी स्मशानभूमीत गर्दी केली होती. अकलूज पोलीस स्टेशनने महाळुंग गावात पोलीस बंदोबस्त चोख ठेवला आहे. सकाळी अकलूज पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. फॉरेन्सिक लॅबसाठी नमुने देखील घेतले आहेत. श्वान पथकाला देखील बोलवण्यात आले आहे. घटनास्थळी दुचाकी गाडी, मोबाईल, 2 धारदार लोखंडी तीक्ष्ण हत्यारे दिसून येत आहेत. शवविच्छेदनासाठी मृतदेह अकलूज उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.